नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे संगीतास फूड कोर्टमध्ये. ॲक्च्युली हा आमचा पहिला प्रयोग आहे या चॅनलवरचा, जिकडे आम्ही फेस कॅमची व्हिडिओ बनवतोय. अं, या पहिले आपण फेस कॅम दाखवत नव्हतो, फेस कॅमच्या व्हिडिओ आपल्या येत नव्हत्या. अं, ही आहे माझी आई, जिच्या व्हिडिओ तुम्ही रोज बघताय चॅनलवरती. तर आज आम्ही विचार करत होतो की चॅनलला व्ह्यूज येत आहेत, व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत, पण कोणी सबस्क्राईब नाही करते, तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, कारण अं, जर सबस्क्राईब केलं तर एक मोटिवेशन भेटतं आणि चॅनल आपलं पुढे ग्रो होत जाईल. ठीक आहे, तर आज हा नवीन आपला प्रयोग असणार आहे, जिथे आपण फेस कॅमची एक food vlog नाही म्हणता येणार आपल्याला, फूड रेसिपी व्लॉग करूया आपण, अं, जिकडे रेसिपी आपण या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की सगळ्यांसोबत शेअर करा. मला माहिती की तुम्हाला ही आवडणारच आहे हंड्रेड पर्सेंट, आणि मला व्लॉगिंगचा थोडा एक्सपिरियन्स आहे, म्हणून मग मी विचार केला की हा एक प्रयोग करून बघू, जर याला व्ह्यूज छान आले तर आपण हा प्रयोग कंटिन्यू पुढे चालू ठेवूया. तर मम्मी, आज आपण स- आपल्या सबस्क्रायबरसाठी नक्की काय स्पेशल बनवणार आहे आज?
आज आपण anda masala fry तयार करणार आहे.
तर चला मित्रांनो, आज आपण अ, एक छान अशी रेसिपी बनवूया, ती नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे आणि ती घरी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आवडेल आणि तुमच्या जे पण घरचे कोणी असतील ते नक्कीच तुमचं नाव पण काढतील. ही रेसिपी तुम्ही बघा आणि अ, तशी फॉलो करा. ठीक आहे,
चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी आठ ते नऊ अंडे घेतलेले आहे.
हे अंडे जे घेतले ते उकडून घेतलेत का?
हो हो ते उकडून घेतलेलं आहे. काश्मीरी मिरची, हळद, काळी मिरी, गरम मसाला, तीन ते चार मीडियम आकाराचे आपण टोमॅटो घेतले, कांदे तीन ते चार कांदे बारीक चिरून घेतलेले, धने पावडर. इथे आपण आता हा कच्चा मसाला घेतलेला आहे, अद्रक, लसूण पाकळ्या सात ते आठ, कोथिंबीर आणि हे मीठ. चला सुरुवात करूया.
तर मम्मी, आता कशी प्रोसेस राहणार आहे आपली?
आता आपण सगळ्यात पहिले आपण इथे ना मसाला वाटून घेऊ. हा जो कच्चा आहे ते याच्यात मी तीन ते चार टोमॅटो घेतले, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये आता मी कोथिंबीर, इथे अर्धा इंच अद्रक आणि सात आठ लसूण पाकळ्या यासुद्धा मी मिक्सरमध्ये घालून बारीक आपण याचं पेस्ट करून घेऊया. हे बघा, आता आपण कच्चा इथे मसाला बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपण हे अंडे उकडून घेतलेले आहेत. आता याचे दोन भाग करून घेणार आहे. प्रत्येकी आपण हे दोन भाग करून घ्यायचे इथे अंड्याचे.
यार मम्मी, एक अशी जबरदस्त आजची रेसिपी होऊन जाऊ दे, लोकांना अशी आवडली पाहिजे, जे ज्यांनी पण सबस्क्राईब केलं चॅनलला त्यांच्या घरात जर त्यांनी रेसिपी बनवली तर सगळ्यांना मजा आली पाहिजे, अशी रेसिपी बनवा आज.
हो नक्कीच. हे बघा, आता आपण हे सगळे असे तुकडे करून घेऊया. हे बघा, आता आपण हे अंड्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण इथे पॅन ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याच्यात आपण तेल घालून घेतलेले आहे. आता हे अंडे आपण हे असे पलटी करून ठेवूया. हे बघा, आता आपण सगळे अंडे याच्यावरती घालून घेऊया असे सगळे.
हां, हे बघा, आपण आता हे असे अंडे व्यवस्थित मी हे नॉनस्टिकच्या तव्यावर हे करते, त्याच्यामुळे काय होईल, तेल पण कमी लागेल आणि अंडे व्यवस्थित फ्राय होतील. आता आपण याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊ. ही काश्मीरी मिरची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. गॅस बारीकच ठेवायचे आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी आपण इथे हळद घालून घेऊया आणि इथे आपण अर्धा चमचा इथे काळी मिरी घालून घेऊया.
ही रेसीपी तू नक्की शिकली कुठे?
मी मला ना स्वयंपाकाची खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी नवीन नवीन काही ना काही करत असते. त्यातूनच मी ही एक नवीन डिश तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, तर तुम्ही ही रेसीपी पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला काय करायचं सगळं ते समजून जाईल.
नाही, मला माहिती रेसीपी छान बनणारच आहे, कारण मी आतापर्यंत जे जे तुझ्या हाताचं खाल्लेलं आहे एकदम चविष्ट आणि एकदम जबरदस्त आहे. अं, मित्रांनो, जर अं, तुम्ही ही नक्की रेसीपी जर घरी ट्राय करून बघितली तर हमखास तुम्हाला शंभर टक्के आवडणार आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि रेसीपी आवडली तर फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे की सबस्क्राईब करायचं आहे, केलं नसेल तर, आणि जर एकदा सबस्क्राईब करायचं, दोनदा करायचं नाहीये, आणि लाईक करून कमेंट करायची. कमेंट करणं खूप गरजेचं आहे, तेव्हा आम्हाला कळेल की तुमच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत, की तुम्हाला रेसीपीबद्दल काय वाटतंय, तुम्ही बनवल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत. तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही टाका. आणि recipes मला सुद्धा बनवायला आवडतात. जर सुट्टीच्या दिवशी तुम्हाला जर वाटत असेल की मी recipes बनवायला पाहिजे, अं, तर मी नक्कीच या चॅनलवरती मी स्वतः रेसीपी बनवून टाकेल. अं, जर तुम्हाला आवडत असेल असं बघणं तर तुम्ही शंभर टक्के मला कमेंट सेक्शनमध्ये बनवू अं, सांगू शकता. मम्मी, मला रेसीपी बनवता येते का?
हो, खूप छान रेसीपी करतो.
हां,
मला त्याला पण माझ्यासारखीच आवड आहे, तर नक्की तुम्हाला त्याच्या हातचं खायला मिळेल. आता आपण याच्यावरती मीठ घालून घेऊया. हे बघा, तसं थोडं आपण याच्यात मीठ घालून घेऊ.
ॲक्च्युली तव्यावरती पहिले फ्राय करून घ्यायचं आहे मित्रांनो, म्हणजे जेणेकरून अं, ज्या अंड्याला एक टेक्स्चर येतं थोडंसं फ्राय केल्याचं.
तर हे बघा, आता आपण हे सगळे अंडे असे मस्त फ्राय करून घेतलेले, दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आणि आता आपण याच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. आता आपण हा कच्चा मसाला इथे दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तो आपण आता इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण हा कच्चा मसाला याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे.
याचे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला व्हिडिओच्या पहिले सांगितले होते, अं, जेव्हा आपण मिक्सरला लावत होतो तेव्हा.
आता हा मसाला आपण ना चार ते पाच मिनिटं छान असा फ्राय करून घेऊया, जेणेकरून त्याच्यातला कच्चापणा निघून जाईल आणि पूर्ण मसाल्याची टेस्ट येईल. तोपर्यंत आपण असं छान फ्राय करून घेऊया. आता आपण एक कांदे चिरून घेतले होते, ते पण आपण या मसाल्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेऊया. बघा, कच्चा मसाला आणि कांदे आपण आता दोन्ही एकसाथच घालून घेतलेले आहे आणि ते चार ते पाच मिनिटं आपण छान असे फ्राय करून घेऊया.
नक्की साधारण किती वेळ जातो या रेसिपीला पूर्ण?
साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला लागतात या रेसिपीला. छान असा मसाला तीन ते चार मिनिटं पाच मिनिटं जसं कांदा जसा नरम असा होईल तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा याच्यामध्ये व्यवस्थित. आणि मग आपण याच्यामध्ये नंतर मसाले घालून घेणार आहे.
हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये एकच असतं की जेवढा रेसिपीला टाइम जातो ना तेवढं तुमची रेसिपी स्वादिष्ट बनते. कारण जर तुम्ही मसाले वगैरे जर व्यवस्थित फ्राय जर केले नाही किंवा मग व्यवस्थित त्याच्यामध्ये त्याचा सुगंध जर आला नाही तर तुमच्या रेसिपीला चवच येणार.
आता आपण याच्यामध्ये हे बघा, आता आपले छान मसाला आणि कांदा फ्राय झालेला आहे, तेल सुटलेलं आहे आजूबाजूला बघा व्यवस्थित छान. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जे आहेत ते मसाले घालून घेऊ. इथे आपण काश्मीरी मिरची घालून घेऊया. काश्मीरी मिरचीने कलर छान येतो म्हणून तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. काळी मिरी इथे आपण अर्धा चमचा घातली आहे, हळद अर्धा चमचा, पाऊण चमचा, इथे धने पावडर एक चमचा आपण घालूया. आणि इथे गरम मसाला हा मी घरीच तयार केलेला आहे, तो खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे मी हा चिमूटभरच घालून घेते आहे. आणि आता आपण हे मसाले सुद्धा या कांद्यामध्ये आणि वाटणामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा,
आणि हे जे मसाले आता इथे घातले ते किती अंड्यांसाठी आहे?
हे मी सहा ते सात अंड्यांसाठी हे तयार केलेला आहे हा मसाला.
जर तुमचे कमी जर अंडे बॉईल केलेले असतील तर तुम्ही याच्यामध्ये मसाला कमी घालून घ्या तुमच्याप्रमाणे.
हां, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता मसाले. आता आपण या मसाल्याच्या चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेऊया, कारण आपण अंडे फ्राय करताना अंड्यांना मीठ लावलं होतं म्हणून आपण या मसाल्याच्या अंदाजाने आपण थोडंसं इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे मसाले छान मिक्स झाले, खूप छान स्वाद येतो याचा. आता याच्यात आपण हे अंडे फ्राय केले होते ते आपण घालून घेऊया. हे बघा, आता आपण इथे एक एक अंडे सगळे असे या मसाल्यामध्ये घालून घेऊ.
याच्या सुगंधावरूनच कळतंय की रेसिपी एकदम भन्नाट आणि जबरदस्त होणार आहे.
हो, खूपच टेस्टी रेसिपी लागते. मी मधून अधूनही करत असते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. हे आपण आता इथे सगळे अंडे याच्यामध्ये घालून घेऊ.
आणि ही जी रेसिपी ती थोडी युनिक आहे, त्याच्यामुळे मला वाटतंय की बऱ्यापैकी लोकांनी केलेली नसावी.
म्हणून तर आपण काहीतरी नवीन काहीतरी करतोय ना चॅनलला.
बरोबर बरोबर,
हे बघा, आपण आता हे सगळे व्यवस्थित अंडे आणि याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ना त्या मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून आपण थोडंसं पाणी त्याच्यात घालून घेऊया. हे बघा, आपण असे थोडं पाणी इथे घालून घेऊ, जेणेकरून पूर्ण अंड्याला आपला मसाला लागला गेला पाहिजे. हे बघा, असे आपण व्यवस्थित इथे हलवून घेतल्यामुळे काय होईल, पूर्ण अंड्यांना मसाला लागेल.
जबरदस्त.
आता आपण हे दोन मिनटं असे या मसाल्यामध्ये अंडे ठेवणार आहे. हे बघा, आता आपली मस्तपैकी इथे भाजी अंड्याची अंडा फ्राय भाजी तयार झालेली आहे. बघा व्यवस्थित खूप छान अशी दिसतीये. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया.
तर मित्रांनो, इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. खूप जबरदस्त असं त्याचा स्मेल येतोय, अं, म्हणजे लगेच जेवायची इच्छा होते. अं, तर मम्मी, तुला अं, ही जी रेसिपी जी तू केली आहे, लोकांना काय सांगशील?
ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून बघा. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा आणि नक्की मला पण खात्री आहे की ही तुम्हाला रेसिपी एक नंबर आवडणार म्हणजे आवडणार.
येस, तर ही रेसिपी तुम्हाला आवडणार आहे. व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ नक्की आवडल्यानंतर कमेंट कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही अं, ते तुमची प्रतिक्रिया जी आहे ती तुम्ही मेन्शन करू शकता. तर इथे आपली ही रेसिपी आपण केलेली आहे.
हे बघा, आपली आता अंडा फ्राय तयार झालेला आहे आता इथे.
हे बघा, मस्त अशी स्पेशल दिसते. तर जर तुम्हाला चॅनल आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये, लाईक करायचं विसरायचं नाही आणि कमेंट करायचं बिलकुल पण विसरायचं नाही. धन्यवाद.